नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच सोपी, खूपच टेस्टी, घरगुती साहित्य वापरून बनवूया रक्षाबंधन स्पेशल एक खास मिठाई. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. रक्षाबंधन स्पेशल एक खास मिठाई बनवण्यासाठी इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा काजू घ्यायचे आहेत, दहा बदाम घ्यायचे आहेत, दहा ते बारा पिस्ता घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखी ड्रायफ्रूट ॲड करू शकता. दोन हिरवी वेलची सोलून घेतली आहे व सर्व ड्रायफ्रूट मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपले ड्रायफ्रूट वाटून झाले आहे. ते मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये एक वाटी मैदा टाकायचा आहे. त्याचबरोबर दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे व तीसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर हे मिश्रण हाताने पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडंसं दूध टाकून याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणतः पीठ मळत असताना अर्धी छोटी वाटी दूध इथे लागलं आहे. तयार केलेलं पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे आपण साखरेचा पाक तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक मोठी वाटी साखर घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि दोन ते तीन ड्रॉप ऑरेंज फूड कलर घेतला आहे. साखर वितळेपर्यंत गॅसवर याचा पाक तयार करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी तयार केलेलं पीठ घेतलं आहे, त्याचा गोळा करायचा. त्यानंतर अशी लांबसर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी अगदी जाड किंवा पातळही नको, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. इथे मी या मिठाईला चौकोनी आकार देणार आहे, तर त्यासाठी सुरीच्या साहाय्याने पोळीच्या आजूबाजूच्या कडा कट करून घेतल्या आहे व पुन्हा एकदा चौकोनी आकाराचे तुकडे तयार करून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या मिठाईला कुठलाही आकार देऊ शकता.
तयार केलेले तुकडे फ्राय करण्यासाठी इथे मी तेल तापवून घेतलं आहे. तेल तापलं की गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवायचा आणि मंद आचेवरच सर्व तुकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस करत असताना जरा काळजीपूर्वकच करावी, नाहीतर मिठाई आतून कच्ची राहील. त्यासाठी हे तुकडे मंद आचेवरच खरपूस रंग येईपर्यंत फ्राय करायचे आहेत. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर इथे तीन ते चार मिनिटांमध्येच हे तुकडे फ्राय करून झाले आहे. त्याचबरोबर इथे आपला साखरेचा पाकसुद्धा तयार आहे. त्यानंतर फ्राय केलेले तुकडे हे साखरेच्या पाकात टाकायचे आहे. त्यासाठी साखरेचा पाकसुद्धा थोडासा गरम असायला हवा. साधारणतः दोन तासासाठी ही मिठाई झाकून ठेवायची आहे, म्हणजे साखरेचा पाक याच्या आतपर्यंत जाईल. दोन तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता मिठाई अगदी मऊसूर झाली आहे. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी रक्षाबंधन स्पेशल. घरगुती साहित्य वापरून बनवा एक खास मिठाई. या रक्षाबंधनसाठी तुम्ही ही मिठाई नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.